आज आपण कुंभमेळ्याच्या उत्पत्तीविषयी जाणून घेणार आहोत. कुंभमेळा या शब्दातला कुंभ म्हणजे कलश. hindu धर्मात अनेक धार्मिक विधी, व्रत आणि मंगलप्रसंगी कलशाला अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. कलश हे पवित्रता आणि मांगल्य यांचे प्रतीक आहे. ऋग्वेदीय ब्रह्मकर्म समुच्चय पूजाविधीच्या अनुसार कलशाच्या मुखात भगवान श्री विष्णू, कंठामध्ये रुद्र म्हणजे महादेव, कलशाच्या मुळाशी ब्रह्मदेव आणि कलशाच्या मध्यभागी मातृकागण, कुक्षीमध्ये सात समुद्र आणि सात द्वीप युक्त अशी पृथ्वी आणि चारही वेद वास करतात. या मंगल कलशाच्या म्हणजे कुंभाच्या संबंधित एक महत्त्वपूर्ण कथा आज आपण ऐकणार आहोत. भागवत आणि विष्णू पुराण यात वर्णन केलेल्या या कथेमध्येच कुंभमेळ्याच्या उत्पत्तीचे कारण दडले आहे. ही कथा आहे समुद्रमंथनाची. आपल्यापैकी अनेकांना समुद्रमंथनाविषयी ठाऊक असेलच, त्यामुळे आज थोडक्यातच या दैवी प्रसंगाचे स्मरण करूया. आपल्याला माहीतच आहे की देव आणि दानव यांच्यात नेहमीच वैर असते. मात्र अमृत प्राप्तीचा लाभ मिळवण्यासाठी समुद्रमंथनासारखे अतिशय मोठे कार्य करण्याकरता देवतांनी दानवांचे सहाय्य घेण्याचे ठरवले. अमृत मिळवण्यासाठी दानवही सहाय्याला आले. या महान प्रयत्नाला समुद्रमंथन असे नाव देण्यात आले. या कार्यासाठी मंदार पर्वताला मंथनासाठी निवडण्यात आले आणि वासुकी नागाला दोरी बनण्याची विनंती करण्यात आली. श्री विष्णूने कूर्म बनून मंदार पर्वत आपल्या पाठीवर घेतला. वासुकी नागाने मंदार पर्वताला विळखा घातला. दानवांनी वासुकीच्या मुखाचा भाग पकडला तर देवतांनी वासुकीच्या शेपटीचा भाग पकडून समुद्रमंथन सुरू केले. समुद्रमंथन चालू असताना समुद्रातून एकामागून एक अशी अनेक अद्भुत रत्ने बाहेर येऊ लागली. ती म्हणजे हलाहल विष, कामधेनू गाय, उच्चैश्रवा घोडा, ऐरावत हत्ती, कौस्तुभमणी, पारिजात वृक्ष, सुंदर अप्सरा रंभा, श्री लक्ष्मी देवी, सुरा, सोम, हरिधनु धनुष्य, शंख, देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता आणि अमृत कलश. जेव्हा धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले तेव्हा देवांना एक मोठा धोका जाणवला. जर दानवांनी हे अमृत मिळवले तर ते अमर होतील आणि संपूर्ण जगाला त्रास देतील. म्हणून त्यांनी इंद्रपुत्र जयंताला अमृत कलश घेऊन स्वर्गाकडे पळून जाण्यास खुणावले. जयंताने लगेच धन्वंतरीच्या हातातून अमृत कलश घेतला आणि तो स्वर्गाकडे धावू लागला.
दानवांना हे कळताच ते जयंताच्या मागे धावले आणि अमृत कलशासाठी देवदानवांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. हे युद्ध तब्बल बारा दिवस आणि बारा रात्री चालले, जे मानवाच्या मोजमापानुसार बारा वर्षांइतके होते. या युद्धादरम्यान अमृत कलश बारा ठिकाणी खाली पडल्याने त्या त्या ठिकाणी अमृताचे काही थेंब पडले. त्या बारा ठिकाणांमधली चार ठिकाणे पृथ्वीवर आणि बाकीची आठ ठिकाणे वेगळ्या लोकात आहेत. ही चार ठिकाणे म्हणजे आत्ताचे प्रयागराज, हरिद्वार, ujjain आणि nashik. सूर्यदेवाने अमृत कलशाचे रक्षण केले, चंद्राने कलशातील अमृत सांडू नये याची काळजी घेतली आणि गुरुग्रहाने दानवांचा प्रतिकार करून कलशाचे संरक्षण केले. शेवटी देवतांनी यश मिळवले आणि अमृत सुरक्षितपणे स्वर्गात नेले. त्यावेळी सूर्य, चंद्र आणि गुरुग्रहांचा जो योग होता त्या योगाला कुंभपर्व मानले जाते. या समुद्र मंथनातूनच कुंभमेळ्याची परंपरा सुरू झाली. ग्रहांच्या विशिष्ट स्थितीनुसार या चार ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. ही कथा आजही आपल्याला देवदानवांच्या संघर्षातून मिळालेल्या अमृतज्ञानाची शिकवण देते. आपल्या मित्रमैत्रिणींनाही ही माहिती पाठवा आणि असेच धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.